नमस्कार मंडळी, आज मुंबईच्या लोकलमधून डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करतोय. ऑफिसमध्ये होतो, ऑफिसमधून निघालो आहे. मयुरी आणि अवनी जॉईन झालेत मध्ये. मस्त खाली खाली ट्रेन आहे. तर आपण आता चाललोय जरा बोरिवलीमध्ये. बोरिवलीला साखरपुडा आहे सोनाचा. तर सीड आणि अंकिता पण आपल्याला भेटतील. त्याच्यानंतर मग पुढे नॅशनल पार्कच्या इथे कुठेतरी हॉल आहे, तिथे जायचं आहे. खाल्लं तू?
सगळे खाली पडले. 1 2 3 4 5 6.
प्रॉपर पडले. हां, अवनीची फेवरेट बडीशोप. बोरिवली ईस्टला आलो आहे. तर इथून चालत पण 10 मिनटं लागतात. आता सर्वजण आहोत. सीडीन बोलला आहे ईस्टला भेटतो, बघूया तो आला तर त्यासोबत जाऊ, नाहीतर मग रिक्षा करून जाऊया. चला मंडळी, साखरपुडा झाला सोनालीचा आणि पावसाने पण हजेरी लावली. आता आम्ही पावभाजी खाल्लेली, खास पावभाजीवाले. <laughs> पाऊस बघ केवढा पडला आहे भरपूर. मला वाटतं थांबतोय की नाही, तर लकीली थांबलाय. आणि आता सीड आपल्याला स्टेशनला सोडतोय. मगाशी काय भेटला नाही, लेट आला तो. बोरिवली ईस्टवरून आता बोरिवली वेस्टला आलो आहे. तर ताईकडे जाऊया जाता जाता. आरती चालू आहे. जय महाकाल. बोरिवली वेस्टला आपण आलो आणि रिक्षाच मिळत नव्हती, म्हणजे बसला पण खूप गर्दी आहे. तर आता फायनली एक 10 मिनिटानंतर रिक्षा मिळाली. तर चला ताईकडे जाऊया. मगाशी बोलणं केलं होतं, बोललो इकडे साखरपुड्याला येतोय तर तुझ्याकडे पण येऊन जाईन. तर जेवण वगैरे मग निघूया, जरा आरामात निघू, म्हणजे मग ट्रेनला गर्दी कमी मिळेल.
ऐकले जाऊया आतोकडे.
हां, आईकडे नाही जायचं, आतूकडेच जायचं आहे फक्त.
सगळीकडे हा इकडे हात उघडून घरी.
आतूकडून मग घरी जाऊ. ट्राफिक वगैरे आहे, पाऊस पण मगाशी पडला आहे ना. हा बघा चिखल चिखल झाला आहे सर्वीकडे. आलेला जोरात पण गेला, एक 10 मिनिटात गेला.
आता थांबलाय
हां, आता थांबलाय.
दोघांच्या बाजूला.
चला मंडळी, पावसाने परत एकदा हजेरी लावले. हे बघा, पावसातून आलेला आहे फायनली ताईच्या घरी गोराई एकला. तर चहा ब्रेक झालाय आणि अवनीच्या इकडे काय चाललंय?
गोराई एकला
डुंबुक.
मस्ती.
अवनीची मस्ती जाम इकडे असते ना.
चहा पिऊ दे.
हां, काय चाललंय? आज तो काय नाही करणार, मी मारणार आता तुला. आज तो काय नाही करणार. आज तो तुझी आहे. पापा कोणाचे आहेत मग? दोघांचे आहेत. <laughs> तर आलो, फ्रेश वगैरे झालो, चहा प्यायलोय आणि रोहितकडे जरा जायचं आहे, कारण दिवाळीमध्ये काही जाता आलं नव्हतं. तर ताईला पण म्हटलं चल जरा पटापट जाऊन येऊ. तर जरा येतो फिरून.
मग जेवण बनवायचं आहे. आज खास मच्छी आहे. दुपारी ताईला म्हटलेलं साखरपुडा पण आहे, तर आलो ते येईन, तर मग मच्छीचा बेत आहे. सोसायटीतून बाहेर आलो आहे. तर हा रोड ॲक्च्युली सरळ गेला गोराई ब्रिजवर आणि इथे गणेश मंदिर आहे. राईट मारला तर गोराई खाडीला जाऊ शकतो. म्हणजे तीन रस्ते आहेत इथे, तीनपेक्षा चौक बोलू शकतो. आणि या चौकावर एक वडापाव आले आहेत, वडापाव फेमस आहे. तर हे समोर जे गार्डन आहे ना, त्या गार्डनच्या इथेच रोहित राहतो. तर रोहितला भेटू एक थोडा वेळ, फराळ वगैरे आणला आहे, फराळ देऊया आणि मग ताईकडे जाऊन मच्छी वगैरे फ्राय करायची आहे ती करूया. हा रोड गेला इकडे गोराई खाडीकडे. हे गणेश मंदिर, गणपती बाप्पा मोरया. हे समोर वडापाव आले. चला रोहितकडून आलेलं. अवनीच्या गडबडीत काय फुटेज पण घेतला नाही ना अवनी. चकली कोणी दिली? काकाने दिली की आईने दिली? काकाने दिली. चकली खात खात आले अवनी. घरी आलो आहे. तर बांगडे मोठे आहेत.
बांगडे गाबोलीवाले आहेत हे बघ.
हां हां, अरे अंडे आहेत त्याच्यामध्ये.
हे बघ अंडे आहेत बघ. हे बघ मोठे मोठे अंडे आहेत.
हां
इकडचं तर काढलेलंच नाहीये. असे मस्त आहेत एकदम.
मस्त आहेत. बऱ्याच दिवसांनी बांगडे खातोय. बांगडे मयुरीला नाही आवडत जास्त ना, काटेवाल्या मच्छ्या खात नाही.
हो. तुला आवडतात ना म्हणून आणले.
हां, मला आवडतात भरपूर.
हो.
गावचं मेन फेवरेट, गावाला हीच मच्छी आहे.
पण गावी ना त्याची ऍक्च्युली चव ना छान लागते.
हो, इकडे बांगडे आहेत. मगाशी कोळंबी दाखवली, ती कोळंबी आहे. असा उलटा फिरवायचा म्हणे
हे घे, दोन घे.
दोन्ही हाताने. वा सावकाश. आता हातावर दे, हात भाजेल. काय स्नेक आला?
स्नेक आला. लप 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 लप
लप लप लप, स्नेक आला, स्नेक आला, स्नेक आला.
स्नेक आला.
<laughs> आवनीची मस्ती भरपूर असते इकडे आल्यावर. आणि इकडे मयुरी तयारी करते, कांदा, टोमॅटो आणि काय. ए तुला नाही, तुला नाही, टोमॅटो लवर.
हा
हे हात कापेल दाम घे थोडासा.
घे जरासा.
अय थोडासा.
नाही घेऊ दे ना.
काय काय बनवतेस?
kolambi masala. जरा कोलंबी मोठी आहे ना, म्हटलं जरा कोलंबीचं असं सुकं जरा करूया.
ओके, हां, ओके, अच्छा, हां, अच्छा
आणि बांगडे फ्राय, पापलेट आहे. दुपारी येणार तू माहिती नव्हतं पण थोडेच पापलेट आणलेले, तर ते पापलेट पण आहेत ना. कोलंबी थोडी फ्राय करते. आणि हे पापलेटला गाबोली होती बघा, केवढी मोठी गाबोली आहे बघा पापलेटची.
अच्छा, मस्त आहे. ओके, हे तीन प्रकारची मच्छी आहे.
म्हणजे मस्त गाबोली फ्राय. हे फ्राय, बांगडे फ्राय.
अच्छा, हे पण फ्राय आहेत, फक्त याची ग्रेव्ही बनवणार आहेत.
हा हे पण फ्राय आहे. हो हो, ह्याची ग्रेव्ही.
आणि डाल रस्सा काय आहे ना?
डाल आहे घरी ना, आता बनवलेली थोडी.
तिखट डाल आहे ऑलरेडी ना?
हो हो हो.
ओके,
हां तर हे बांगडे आहेत ना, बांगड्यांना जरा आपण लिंबू लावून घेऊया.
हां, अच्छा,
लिंबूमधली बी काढून टाकलेली.
हम्म.
जर बी पडली ना तर जरा बांगडे कडू होण्याची शक्यता असते.
हम्म. अच्छा.
हे पापलेटला पण थोडं लिंबू लावून घेते.
ओके.
हे आलं लसूण पेस्ट केली ती लावते थोडी.
हम्म. ओके.
या आलं लसूण पेस्टनी जरा बांगडे पण छान होतात असे, खायला पण छान लागतात आणि शरीराला पण आपल्या छान असे म्हणजे.
हम्म. हम्म. बांगड्याचं थपथपीत किंवा ते तिकलं वगैरे पण मस्त लागतं.
हो हो हो.
Paplet fry.
Paplet fry, kolambi fry.
भरपूर मेनू आहेत आपल्याकडे, पाहिजेत तेवढे मेनू आहेत.
हां, थोडी हळद पावडर टाकते.
हम्म. रोहितला आणायला होता. रोहित फक्त कोळंबी खातो, कोळंबी लवर.
हां,
हां, बाकी काय नाही खात.
आणला पाहिजे होता त्याला.
हम्म.
हे बघ, जरा गडशीबंधू मसाला टाकते.
ओके.
आत्ताच बनवलेला आहे, फ्रेश आहे.
फ्रेश आहे. ओके.
आणि मीठ.
अच्छा.
हे थोडा टाईम आपण हे मसाला व्यवस्थित लावून ठेवूया, मग फ्राय करायला पण चांगले आणि चवीला पण छान होतात.
हम्म. अच्छा.
थोडा मसाला मुरला ना की छान होतो मसाला.
हम्म, हम्म.
असा मसाला लागला बाबा मच्छीला, मग मच्छी खायला छान लागते.
ओके.
हे थोडा टाईम ठेवायची, एक 10-15 मिनटं ठेवायची.
ओके. हां, मुरलं मसाला मुरायला लागेल तेवढा बस झाला.
हो, बांगड्यांना पण मसाला लावून ठेवते.
ओके.
तर गावी गेली ना मी की मला बांगड्याचा रस्सा किंवा फ्राय बांगडे खूप आवडतात.
हम्म. हम्म.
हो.
त्यावेळेस आता गेलो ना, मच्छी वगैरे करूया गावाला मस्त. बांगडे तर छानच लागतात गावचे, नाही?
हां, भाकरी आणि बांगडे खायला खूप छान लागतात.
हां. ॲक्च्युली गावच्या पाण्याची चव आहे, त्यामुळे मच्छीला चव येते.
आणि चुलीवर करतो ना अजून आपण, त्याच्यामुळे थोडं चव लागतेच.
हां. ह्याला नाही लावायचं आहे, डायरेक्ट टाकूया.
त्याला नाही लावायचं आहे, डायरेक्ट टाकूया. हे जरा ठेवूया तोपर्यंत हा kolambi masala बनवूया.
ओके. ओके, चालेल.
कढई गरम झाले तर तेल टाकते.
हम्म. ओके.
मच्छीला कसं थोडंसं तेल जरा जास्त असेल ना, मच्छी पण एकदम दिसायला पण भारी दिसते.
हम्म.
तर तेल पण गरम बघा लगेच झालंय. तर कांदा टाकते.
हो. अच्छा.
कढीपत्ता काय आता गावी गेलेला ना, तर कढीपत्ता घेऊन आलाय.
हो. गावच्या कढीपत्त्याची चव जरा अजून जास्त असते.
हो, कांदा लवकर होण्यासाठी आहे ना मीठ टाकते.
ओके.
कांदा बघा एक 5 मिनटं ठेवलेला, थोडासा नरम झालाय.
अच्छा.
हा, त्याच्यात ना टॅमॅटो टाकते.
ओके.
टॅमॅटो टाकलाय, थोडासा ना मसाला टाकते वरून, हळद पावडर टाकते. हे आलं लसूण कोथिंबीर केली आहे, त्याचं पेस्ट केलेली ती टाकते.
ओके.
हां, 2 चम्मचभर टाकते. आणि याला आहे ना न हलवता असंच वाफेवर एक 5 मिनिटं अजून ठेवते. बांगडे फ्राय करायचे आहेत. हा रवा घेतलाय, बारीक रवा आणि तांदळाचं पीठ आणि थोडासा मसाला घेतलाय, हळद पावडर घेतली आणि मीठ घेतले.
अच्छा.
हे आता असं मस्त मिक्स करून घ्यायचं.
अच्छा.
म्हणजे ते कोटिंग कसं चविष्ट लागतं जरा, हां, म्हणून असं करून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं.
पापलेटला पण पुरेल आहे.
हो,
अच्छा.
पॅन गरम करायला ठेवलाय.
हां.
हा मच्छीसाठीच आपण वापरतो. हां, तर आता ह्याच्यात आहे ना हे बांगडे आहेत ना, हे बघ मस्त.
हां.
तर एक 10-15 मिनटं झालेली आहेत. तर याला असं कोटिंग लावायचं व्यवस्थित आणि फ्राय करायचे.
ओके. अच्छा.
बांगडे हे तुला आवडतात म्हणून मी घेऊन आले.
कोकम वापरत असाल ना तर पोटात कोकम टाकायचं, मस्त लागते चव.
हो हो हो.
लिंबू वापरलाय ना आज आपण.
लिंबू पण एकदम असं जास्तच टाकायचं बांगड्यांना. बांगडे कसे जरा वैस असतात ना,
हो हो.
आंबटपणा जेवढा असेल ना तेवढे ते चविष्ट लागतात.
अच्छा. हो,
सायकल.
वरून खाली आली तू का?
हा, वरती गेली, खाली आली.
चला, 2 बांगडे, 3 बांगडे व्यवस्थित बसले
3 बांगडे हे फ्राय लवकर होतात हा.
त्याच्यावर.
हो हो, त्याच्यावर फ्राय लवकर होतात.
अच्छा.
आणि बांगड्यांना काय जास्त तेल पण लागत नाही. एकदाच तेल टाकायचं, एकदम बलदूम असे.
हो, चिकटत पण नसतील ना खाली.
हा, चिकटत पण नाही.
पॅन वेगळा आहे.
साधारण एक 5-6 मिनटं झालेली आहे.
हम्म.
असं टाकून ठेवलं ना की व्यवस्थित ते शिजल्या पण जातं वरच्यावर आणि कांदा टॅमॅटो पण मस्त शिजला जातो.
हां. हम्म. अच्छा.
हां, मग हे थोडासा मीडियम गॅस करायचा आणि हे असं परतवून घ्यायचं.
हम्म.
2-3 मिनटं आहे ना छान असं परतवलं ना की असं एकजीव होते.
हम्म.
ती ग्रेव्ही बघा अशी मस्त एकजीव झालेली आहे.
अच्छा.
त्याच्यात आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे.
ओके.
हां, ती जी कोलंबी आहे ना ती टाकायची बघा.
हम्म.
कोलंबीला कसं पाणी सुटतं.
हम्म. अच्छा, वाफेवरती शिजवून घ्यायचं.
हां, वाफेवरती. ह्याला आता एक 5 मिनिटांनी तू बघितलंस ना तर ह्याला कोलंबीला पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे.
हां, पाणी सुटेल. अच्छा. ओके. कोळंबी मोठी असेल ना तर त्याचा तो वरचा धागा काढायचा चांगला.
छान लागतं. हो हो, हे साफ करून ठेवली होती कारण तुम्ही लेट झालात ना म्हणून साफ करून ठेवलेली.
हो हो. हां. Slow gas.
हां, स्लो गॅस.
अच्छा.
एक 5 मिनिटांनी बघा ह्याला किती पाणी सुटेल.
ओके.
झाकण ठेवते.
चला, तिकडे कोळंबी होते आणि इकडे बांगडे फ्राय.
बघा मस्त एक साईड नाही ना व्यवस्थित झाले.
हां हां. अच्छा.
हे बघा,
हम्म.
हे बघा किती मस्त झाले.
हो.
हे कशी मच्छी कशी जेवढी एकदम अशी व्यवस्थित भाजाल ना तेवढी ते एकदम खरपूस होते आणि छान लागते खायला.
हां. हो हो. पॅन पण चांगला आहे एकदम हं.
हम्म.
चिकटत नाही मच्छी आहे ना यायला.
हा, नाही तो मच्छीसाठीच ठेवलाय कारण सर्व भांड्यात मच्छी करण्यापेक्षा एकच भांडं ठेवलेलं आहे मच्छीसाठी.
चांगलं, हो.
हो, याला काही तेल पण जास्त लागत नाही. जे एकदा तेल टाकलंय ना तेच मी असं फिरवून फिरवून घेते.
हम्म. अच्छा.
हां, एक 5 मिनटं झाली की ही मच्छी तयार.
तयार आहे.
तर झालेले आहेत बघा.
हां.
मस्त असं आहे ना त्याला. ते कोलंबीला ना असं स्वतःचं पाणी असतं.
हम्म. हां, ते पण पाणी सुटतच जातं जेवढं भाजणार.
हां, त्याच्यामुळे पाणी सुटत जातं.
हम्म.
मस्त झाले. त्याच्यात आहे ना एक 2 कोकमं टाकते.
हम्म. ओके.
हां, त्यात आहे ना एक 2-3 कोकम टाकते आणि हे 10 मिनटं शिजवून घेते.
हम्म. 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 ओके.
kolambi masala तयार.
ओके.
बघा मस्त आहे ना, हे असे खरपूस झालेत बघा छान.
हां, मस्त झाले बांगडे.
हां, हे आता आपण काढून घेऊया.
ओके. चला, एक मेनू झाला आपला बांगडा फ्राय.
हो, बांगडा फ्राय तयार झालेला आहे.
आज बरेच मेनू आहेत.
त्या दिवशी आलेला तर असाच गेला ना तू.
भाऊबीज व्हेज होता ना, तर आता आलोय तर मग मस्त जरा नॉनव्हेजचा बेत, खास सोनालीच्या साखरपुड्याच्या दिवशी.
हा. हम्म.
चला, आता काय करूया? पापलेट.
आता पापलेट टाकूया.
ओके.
थोडं बघा तेल टाकून घेते.
हम्म.
गावाला शक्यतो आई मच्छी बनवते ना, ते हे रवा वगैरे नाही वापरत बघत, ती डायरेक्ट बनवते.
हम्म.
तिला तसे आवडतात.
हम्म. हे रवा वगैरे का वापरतात?
हम्म.
की मच्छी अशी ना चिकटू नये म्हणून.
हम्म. अच्छा.
हां, नाहीतर काय रव्याचं मिनिंग नाही, रवा वापरलाच पाहिजे असं काही नाही.
हां हां, गावाला शक्यतो नाहीच वापरत.
ही हो, ही गाबोली आहे ना, हे बघा अशी टाकते.
हम्म. अच्छा.
ही पण गाबोली पण आहे ना खूप छान लागते हा.
हो, मस्त लागते खायला.
हो, कधी मच्छीवालीकडे मच्छी तुम्ही कापून घेतलीत ना तर गाबोली मागायची, सांगायचं गाबोली दे, नाही तर ते लोक गाबोली देत नाही.
हम्म.
ती गाबोली पण भरपूर होती.
हम्म. कोळंबी पण बसेल वाटतं.
हां, कोलंबी पण त्याच्यातच असेल.
हम्म.
कोलंबी काय आहे, कोलंबी पण ह्याला आवडते ना, म्हणून थोडीशी फ्राय करते.
हां, फेवरेट.
हां, फ्राय कोलंबी खूप छान लागते खायला. रस्सा आहेच असं, म्हणजे थपथपीत असं केलेली आहे ग्रेव्ही, पण थोडीशी kolambi fry.
हो, फ्राय कोळंबी जरा चांगली लागते. म्हणजे मार्केटमध्ये जर हॉटेलला वगैरे गेलात ना, साधारण मला वाटतं 7-8 पीस असतात एवढे आहेत ना ते.
हां.
एक फ्राय मागितलंच ना, 300-350 रुपये किंवा 400 रुपयापर्यंत पण जाते.
हम्म. हां.
शक्यतो मच्छी आम्ही इकडे घरीच बनवतो, बाहेर हॉटेलला शक्यतो नाहीच.
हो.
म्हणजे मेनली तर कमीच जातो आम्ही.
एक 5 मिनटं. शेक. हो.
5 मिनटं एक बाजू शेकून घेतली की मग दुसरी बाजू. ह्याच्यात पटकन काय कोळंबी पटकन होत असेल ना?
ही गाबोली पटकन होते.
अच्छा.
कोलंबी पण तशी पटकन, मच्छी म्हटलंच ना, फ्राय मच्छी पटकनच होते.
हां हां.
आणि थोडं मीडियम गॅसवर असं शेकून घ्यायची चांगली व्यवस्थित.
फास्टवर नाही शेकवायचे.
हो.
हे बघा पाणी किती सुटलं. वाफेवर ॲक्च्युली काही बनवा, छान लागतं. चिकन पण अशा पद्धतीने बनवलं ना, हो,
हो. खूप भारी लागतं ते. आपला कोलंबी मसाला तयार झाला.
मस्त एकदम बिना पाण्याचा थपथपीत.
हम्म. अशी कशी एकदम स्लो गॅसवर असं केलं ना काही गोष्ट खूप एकदम चविष्ट होते.
हम्म.
थोडा टाइम जातो, पण असं खायला असं मस्त लागतं, असं भारी वाटतं.
हां, जेवणाला जास्त वेळ जाईल तेवढा एकदम चविष्ट.
हम्म. जेवण छान होतं. हो.
झालं ना?
झालं झालं.
ओके.
गॅस बंद करते. एक बाजू शेकले मस्त, आता ही दुसरी बाजू.
हम्म.
ही गाबोली आहे ना, शिजवलीत ना तरी भारी लागते आणि फ्राय केली तरी पण एकदम मस्त लागते.
हम्म. हम्म. अच्छा.
मी तर एकदम म्हणजे कधी मोठी मच्छी घेतली ना तर मागून घेते की गाबोली द्या.
हम्म. अच्छा.
कोलंबी, कोलंबी ते एक नंबर झाले बघ.
हां, मस्त झालं.
पापलेट.
चालेल, ही बाजू शेकली की हे पण झालं ना.
हो,
अशा प्रकारे मच्छी बघा, इकडे बांगडा, कोळंबी, पापलेट, काय बघ गाबोली, पापलेटची गाबोली आहे, सगळं आहे मेनू.
पापलेटची गाबोली.
मच्छी फ्राय चाललेली तर पब्लिक गायब झाला. हे कुठे गेलात तुम्ही? अरे बकेट अशीच चाललं, अशीच घेऊन जाऊ तुला नालासोपारा.
तू उचलत उचल बघ.
<laughs> कुठे
कुठे झाला?
खाली घेऊन
अरे नाही पडशील.
जाईल बकेट खाली.
डायरेक्ट उलटी पडशील.
पापलेट पण भारी झालेले आहे.
सर्व मच्छी फ्राय झाली.
मच्छी फ्राय करायला मला आवडते, पण झटपट होते अशी ना, आणि करायलाही आवडते अशी.
हो
व्हेजपेक्षा मला नॉनव्हेज करायला खूप आवडतं.
हां, खायला पण चांगलं आहे, होतं पण पटकन.
हां, आपली मच्छी तयार.
चला.
तर ना थोडी कोथिंबीर टाकूया,
ओके.
दिसायला कसं भारी वाटतं असं, मग बघूनच खायची इच्छा होते ना. आपण कसं हॉटेलमध्ये वगैरे गेलं की असं दाखवतात, आपल्याला किती भारी वाटतं.
हो हो. हां,
तसं घरी पण कधी कधी करायचं.
चला मंडळी जेवायला या. अवनीचं जेवण झालंय, आता इकडे फक्त चपाती आणि मच्छी चाललंय ना. हा अवनी, चपाती आणि मच्छी.
हे पप्पांना दे. कोणाला भाकरी हवे?
कसं आहे, कसं आहे मच्छी? म्हणजे फेवरेट चिकन आहे.
चिकन चिकन
अगं मच्छी आहे ती पापलेट.
चिकन आहे.
ओके बाबा, चिकन आहे. चला,
मला वाटलंय चिकन आहे.
तुला वाटलं चिकन आहे पण ते मच्छीच आहे.
चिकन आहे.
ओके, तर चला जेवायला बसलो आहे.
तुम्हाला कांदा का? हा दे ना.
ताई मस्त गरम गरम भाकऱ्या देते, सर्वजण बसलो आहे.
घे.
हां, ताई गरम गरम चपात्या देते मस्त.
मम्मी हवाय.
आणि सर्वजण खातोय. चल ये तू पण लवकर.
हो आहे.
काय बघा जेवणामध्ये मग सगळे मेनू आहेत. इकडे हा कोळंबी मसाला, बांगडा, याला काय म्हणतात अंडी, गाबोली, पापलेट आणि इकडे kolambi fry.
गाबोली. कुठे गाबोली बाळ?
असं सगळं मस्त आहे. इकडे तिखट डाळ, भात, चपाती. चला जेवायला या. गाबोली मस्त लागतात हा. सर्व मच्छी मस्त आले, गाबोळी मस्तच लागते.
मला पण लागतं, मस्त लागतं मला पण.
तुला पण
चिकन आहे मला नाही.
चिकन आहे. ठीक आहे बाबा, तू चिकन खातेस, आम्ही मच्छी खातोय.
मी चिकन खाणार.
चला bye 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 bye
Bye bye. Bye.
bye. चला म्हणजे रात्रीचे 11:30 वाजलेत. पाऊस परत बारीक बारीक येतोय, काय माहिती नालासोपारा पण सेफ जातोय काय. तर चला आता ताईकडून तर निघालोय, तर हा व्हिडिओ पण इथे थांबूया. आता प्रवासाचा पूर्ण थरार असणार आहे, तर निवांत जाऊया, कारण धावपळ असेल, पाऊस बारीक बारीक आहे म्हटल्यावर. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. बाय ने बोय.